ह्या योजनेमुळे तुम्हालाही मिळेल आर्थिक मदत. जशी श्रावण बाळाने त्याच्या आईबाबांची सेवा केली, तशीच तुमची सेवा आताही आधुनिक श्रावणबाळ करणार आहे. जाणून घेऊयात श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेबद्दल. निराधार वृद्ध व्यक्तींना मासिक पेन्शन प्रदान करणं हे या योजनेचं मुख्य उद्दिष्ट असून पासष्ट वर्ष आणि त्याहून अधिक वयांच्या निराधार वृद्ध व्यक्ती या योजनेचा लाभ घेऊ शकतात. पंधरा वर्ष तरी राज्यातील रहिवासी असावे, वार्षिक उत्पन्न एकवीस हजारहून कमी असावं किंवा ती व्यक्ती दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील असावी, अशा अटी या योजनासाठी आहेत. लाभार्थ्यांना श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतून चारशे रुपये दरमहा मिळू शकतात. ह्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर कोणती कागदपत्रे असणे आवश्यक आहेत याची माहिती तुम्हाला कॅप्शनमध्ये मिळेल. अशाच उपयुक्त माहितीसाठी महामनी सोशलला नक्की फॉलो करा आणि सोबतच या सर्व योजनांची सविस्तर माहितीसाठी mahamoney डॉट कॉम या मराठी वेबसाईटला आत्ताच भेट द्या.